हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप पटकनी होणारी आणि टिफिनसाठी उत्तम अशी एक भाजी दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
नेहमीची तीच तीच फ्लावरची भाजी खाऊन तुम्हालासुद्धा कंटाळा आलाय ना? मग ह्या पद्धतीने नक्कीच करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशा पद्धतीने जर फ्लावर केला तर. आता इथे फ्लावर आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्याने. त्यामध्ये मीठ घालणार आहोत आपण आणि मिठाच्या पाण्यामध्ये एक 5-10 मिनिटासाठी हा फ्लावर असाच ठेवून देऊया. तुम्हाला हवं त्या साईजमध्ये तुम्ही फ्लावर कट करू शकता. इथे मी मोठे पीसेस केलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक केलेत तरी चालेल. आपण फ्लावर अजिबात उकळून घेणार नाही आहोत किंवा गरम पाण्यात घालणार नाही आहोत, तरी त्याचा उग्रवास नाहीसा होईल. आता इथे कढईमध्ये तेल टाकले, तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलून द्यायची. जिरं असेल तर नक्कीच घाला, माझं संपलं आहे म्हणून मी घातलं नाही आहे, पण जिरं नक्की घाला. त्यानंतर आपल्याला यामध्ये फ्लावर ॲड करायचा आहे, जो आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आणि हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे तेलासोबत आणि मोहरीसोबत. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती एक अर्धा मिनटं फक्त ह्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. फ्लावरला पुरेसं असेल इतपत मीठ नका घालू, थोडं कमीच घाला, कारण की आपण मिठाचा वापर नंतरसुद्धा करणार आहोत. आपण ही वेगळ्या पद्धतीने भाजी करतोय, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे मी झाकण ठेवलं आहे, 1 मिनटं फक्त वाफ काढून घेतलेली आहे. झाकण काढून पुन्हा एकदा फ्लावर हलवून घेऊया छान आणि मग परत झाकण ठेवायचं आहे आपल्याला. असं कमीत कमी 3 मिनटं झाकण ठेवून आपल्याला फ्लावर शिजवून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी चेक करत होते फ्लावर शिजला आहे का, तर फ्लावर शिजलेला नव्हता म्हणून मग पुन्हा झाकण ठेवलं आहे. 1-1.5 मिनटाने झाकण काढूया. छान अशी वाफ बसलेली आहे आणि त्याचबरोबर फ्लावरला स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, आपण मीठ घातल्यामुळे फ्लावरला बऱ्यापैकी पाणी सुटतं. इथे तुम्ही पाहू शकता भरपूर असं पाणी सुटले. तर काय करायचं मग, फ्लावर आता एक 70% शिजलेला आहे. मी गॅस मोठा करून हा छान परतवून घेतला, म्हणजे मग त्याचं पाणी संपूर्ण आटलं आहे. पहा, अजिबात पाणी त्यामध्ये शिल्लक ठेवायचं नाही. आता हा संपूर्ण फ्लावर आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण फ्लावर काढून घेतलेला आहे. कढईमध्ये पुन्हा 1.5 पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्यात. लसूण ठेचून घेतलेला आहे, तुम्ही हवं तर चिरून घेतलात तरी चालेल. त्यानंतर यामध्ये फ्रेश कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्यामुळे त्याचा जो फ्लेवर असतो तो भाजीमध्ये छान उतरतो आणि टेस्ट छान लागते भाजीची.
आता इथे मी एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तो घालून घेऊया. टोमॅटो खूप जास्त बारीक कापलेला नाही आहे किंवा खूप मोठाही कापलेला नाही आहे, अगदी मीडियम साईजमध्ये टोमॅटो कट करून घेतलेला आहे मी. आता पुन्हा इथे थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे मग टोमॅटो लवकर मऊ होईल आणि टोमॅटोला मीठ व्यवस्थित लागलं जाईल. त्यानंतरनं अगदी थोडीशी अशी कोथिंबीर घातली आहे मी फोडणीमध्ये आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण जो परतवून घेतलेला फ्लावर होता तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं मसाले ॲड करूया. इथे मी चिमूटभर हळद घातली आहे. त्यानंतर 1 चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालते आहे कलरसाठी आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. आता पावभाजी मसाल्यामुळे खूप जास्त छान होते ही फ्लावरची भाजी, त्यामुळे नक्कीच तुम्ही पावभाजी मसाला घालून एकदा ट्राय करून पहा. जर पावभाजी मसाला नसेल तर दुसरा कोणताही सब्जी मसाला किंवा गरम मसाला किंवा पनीर मसाला घातलात तरी चालेल. आता छान मिक्स करून घेतल्यानंतरनं झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया फक्त, कारण की ऑलरेडी फ्लावर 70% शिजलेला आहे आणि कधीही फ्लावर करताना तो 90% शिजवा, पूर्ण 100% शिजवू नका. जर खूप जास्त शिजला ना फ्लावर तर त्याची म्हणावी अशी टेस्ट लागत नाही. अर्थात जर तुम्हाला भरपूर शिजलेला आवडत असेल तर तुम्ही तसाही करू शकता. आता इथे मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होणारी भाजी आहे फ्लावरची टिफिनसाठी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर जाता जाता नक्कीच एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.